नववर्षाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री नक्षलग्रस्त गडचिरोली दौऱ्यावेळी विकास कामांचं लोकार्पण होणार जळगावच्या पाळधी गावात दोन गटात मोठा राडा एकतीस डिसेंबरच्या रात्री दगडफेक आणि जाळपोळ पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात कोल्हापुरात आंदोलनानं शिक्षकांच्या नववर्षाचा श्रीगणेशा प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षकांचा घंटा नववर्षाचं स्वागत देवदर्शनानं करण्यासाठी अनेकांची पावलं मंदिरांकडे शेगाव शिर्डीसह राज्यातील मंदिरं गर्दीनं फुलली कोरेगाव भीमामध्ये दोनशे सातवा शौर्य दिन सोहळा विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी अलोट गर्दी कर